या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
आज 31 डिसेंबर 2025 वर्ष हे संपत आहे, नवीन वर्ष 2026 चालू होत आहे. त्या अनुषंगाने आज 31 डिसेंबर रात्री 21 वाजल्यापासून ते नवीन वर्ष 1 जानेवारी च्या 2 वाजेपर्यंत आपण नाकाबंदी आयोजित केलेली आहे. सदर नाकाबंदीमध्ये आपण ड्रिंक अँड ड्राईव्ह करून गाडी चालवणाऱ्यावर कारवाई करत आहोत. ट्रिपल सीट किंवा अवैध वाहतूक करत असतील, त्या अनुषंगाने गाड्या चेक करून त्यामध्ये कुठल्या अवैध वाहतूक चालू आहे का किंवा बेपरवाना शस्त्र घेऊन किंवा जबरी चोरी करणारे, चोरी करणारे गुन्हेगार फिरत असतात. त्या अनुषंगाने आपण नाकाबंदी आयोजित केलेली आहे आणि सराईत गुन्हेगार फिरत असतात, काही गुन्हा घडू नये या अनुषंगाने आपण चेकिंग करून त्यावरती कारवाई करत आहोत.
अण्णा, पाठीमागे गाडी.
అక్కడ పోయంటే చల్లగా పెడుతుంది.
ये भाई, नाम क्या है? हाँ? ये आधार कार्ड है कि
आधार कार्ड.
नाम नाम
JAIU.
J
UR.
UR.
आता बोलू नका, नंतर बोलू. लायसन दाखवा. त्याला दंड आहे 500 रुपये. लायसन जवळ नाही ठेवलं तर, लायसन जवळ नाही ठेवलं तर गुगलला सर्च करा की, गुगलला सर्च करा तुम्ही, तुम्हाला समजून येईल आहे का नाही दंड ते. काय हं? काय नाही. किती काम केलं होतं? जेव्हा आला लायसन पण नाही.
ना पाठीमागची कार.
व्हिडिओ काढतो चालले
तिकडे.
आता आले.
हो नाही, तिकडे घे म्हणले.